चला मुलानो शाळेला, अरे या रे मुलानो शाळेला. चला मुलानो शाळेला, अरे या रे मुलानो शाळेला. नवीन पुस्तक गुलाब पुष्प हे देऊनी करतो स्वागता. चला मुलानो शाळेला, अरे या रे मुलानो शाळेला. अरे उन्हाळ्याची ती सुट्टी संपली, सुट्टीत भरपूर मज्जा.
दोन हजार पंचवीस नवीन शैक्षणिक वर्षाची आज सुरुवात झालेली आहे. या नवीन शैक्षणिक वर्षात जे नव्याने दाखल झालेले विद्यार्थी आहेत, इयत्ता पाचवी आणि सहावी ते नववी या सर्व विद्यार्थ्यांचं शासनाच्या सर्व नियमांचं पालन करून विद्यालयामध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे मोफत पाठ्यपुस्तकं शासनाकडून आपल्याला मिळालेले आहेत त्यांचं वितरण देखील आज आपण केलेलं आहे. सदर कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय दातीर साहेब, आमच्या एल एम सीच्या अध्यक्षा सन्माननीय कल्पनाताई सुरपुरिया आणि बहुसंख्य पालक बहुसंख्य पालक या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं गुलाबपुष्प देऊन त्यांचं औक्षण करून अगदी वाजत गाजत प्रवेश या ठिकाणी विद्यालयामध्ये करण्यात आलेला आहे.